ओ शाहीर नंदकुमार पाटोळे मेंढापूरकर, राम राम.
अरे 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 अरे, बरं चाललंय का तुझं?
एकदम मस्त.
का अरे थोडा तू बी आलाय का? बरं आहे का?
आणलाय जगलाय वाचलो रे म्हणून चिन्ह.
माझं बी बरं चाललंय मित्रांनो.
तुझं बी कसं काय चाललंय?
आता उठताय, बसताय, फिरताय, चाललंय चांगलं.
हो,
ओ बाई, ओय, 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 ओय. अरे नालायका,
काय उठतंय बसतंय?
बैलाच्या शर्यतीमध्ये पाय मोडलेला बैल उठतय बसतय म्हणलं.
नीट नीट नीट.
आता कळालं का मित्रांनो? बरं चाललंय म्हणायचं. मी बी मुंबईला गेलतो, आज तिकडे करोना काळामध्ये अडकून पडलो. आता वाटच बघत होतो, म्हणलं गावाकडे जायची, पण यात्रेच्या निमित्तानं गावाकडला फोन आला. तेव्हा मी आलो मुंबईवरनं आणि घरी बघितलं तुम्हाला तर कोणच दिसेना.
मुंबईवाला.
सुग्रावच्या घरी गेलो, म्हणलं वहिनी दादा कुठं आहे म्हणलं.
माझ्याच घरी. दादा कुठं आहे?
तेवढ्यात म्हणले अहो ती गावात ग्रामपंचायत ऑफिसकडे गेले, ती यात्रा चालू आहे, वर्गणीचं काहीतरी काम चालू आहे.
सगळा लोड माझ्यावर.
फिरलो माघारी. वहिनी मला म्हणल्या थांबा म्हणल्या, आम्ही खाली आलो पळत.
माणूस.
वहिनी म्हणल्या अहो थांबा दाजी बाजारात थांबा म्हणले, थोडं करून जावा. जेवण जेवण पाच वर्ष झालं येड्या माझी त्यांची कोणाची गाठ नाही.
नाही ना, हे जी माणुसकीची बायको आहे मा
हा घराणा लय माणुसकीचा घराणा असा माणूस घेतला
हा हे माणूस.
माघारी फिरलेलो वळलो माघारी.
दुसरं काय बोलू नको.
हे नाही नाही आणि खालीच उभा राहिलो. तर मला म्हणले असं का लांब उभा राहिलाय पै पाहुण्यावाने. अहो दाजीबा चढा वर वर घरातनं वर जिना चढून.
त्याला ओढून बांधा बरं. अहो थोरा तुमच्या ध्यानात नाही, तुम्ही राहायला कुठं आहे? वरच्या मजले. दुसऱ्या मजल्यावर. मग ती वर चढा म्हणले असेल, बायकोन वरनं बघितलं असेल त्याला.
हा आणि मी खाली होतो, बायको वर राहायला.
हा हा. हा. माडीवर म्हणायचं
हा माडीवरती जिना मला येत नाही रे.
का वर चढा?
तसाच चढलो इकडे तिकडे बघत वर जिन्यावर ना वर गेलो बसलो.
ए हा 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 लवकर बोल. मग दोघच होत.
वहिनीनं फसा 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 तुला हवा मारली. म्हणलं चा करायला लागले त्या काय तवर बसलो बेडवर. काय पंख्याची हवा लागली, डोळा झाकला.
अरे एअर कंडिशन आहे त्यांना.
नाना घर चांगलं बांधलं, पहिल्यासारखं नाही.
हा, सुधारणा झाली ते.
तेवढ्यात झोप लागली तशीच. वहिनीला वाटलं दाजीबाला आता च्यावर कसा घालवावा, कसा घालवावा.
हा माणुसकीची बाईक.
दोन चपात्या कराव्या म्हणले आणि भाजीपाला तर राहिली.
हा हा लगा लगा लगा.
केलं जेवण, ताट केलं जेवणाचं.
हा, मग हा उन्हाचं लगा काय जेवणाचं ताट केलं का तुझं ताट केलं?
अरे माझ्यासाठी जेवणाचं ताट केलं.
शाहीर, तुम्ही बोलून सुधरा नाही तर सुधरून बोला.
हा? ऐकून सुधरून घ्या.
तुम्ही डांबरी सोडला का नाही आम्ही कच्च्या रस्त्याला लागतो या.
मी शेतकऱ्यातला माणूस आहे, मधनं पळत असतोय.
अरे जेवणाचं ताट केलं बोंबल.
मग जेवणाचं जे तयार केलं, जेवण तयार, जेवणाचं ताट केलं. पदार्थ. दाजीबा दाजीबा, मला हाक मारलेली ऐकू येणार, टीव्ही चालू, मला झोप लागलेली. बायको आली जवळ, दाजीबा दाजीबा म्हणत हलवून उठवलं.
काय हलवून उठवलं कसं?
मला
अरे असा धक्का देऊन उठवला असेल.
धक्का देऊन धक्का देऊन
धक्का देऊन कुठं बोंबलला ये हलवून उठावलं म्हणतोय. अरे काय माणसं आहे का ती?
खेड्यातला बसून हाकणारा,
आणि आम्ही काय नगरीला बसतोय काय?
अरे बघणारा.
अरे का नीट बोल बर का बायको.
दाजीबा दाजीबा उठा उठा म्हणल्यावर मग आवाज आला, उठलो, बसलो वर पाटावर, पाटावर बसलो.
कुठं
ए, ए, पदार्थ काय बनवलं तुझ्या बायको?
हे खायला का दिपाळी होऊन गेलेली.
वा.
पहिल्यांदा दोन लाडू हातात
त्याला काही टाइम आहे का लाडूचा आता?
राहिलं होत तसंच ना.
नाही नाही, याच्या बायकोचं लाडू दोन आहे तर
तुला काय माहिती?
अरे दिपाळीत लाडू केलं, तू आजारी पडला, तू खाटावरच होता रे तेव्हा.
तेव्हा तू लाडूच घेत होतास. नव नीट बोल बर का.
मग तेच घे.
हा
मी बी तसाच झोपेत दाबतोय दाबतोय, लाडू कुठं फुटतोय, हा वाळून गेलो होत.
लय दिवसाचं असते ना.
लाडूच होता का?
लाडूच होता, झोपेत दाबत होतो. डोळे उघडून बघितलं, खचून दोन हातान दाबलं, फुटना, फेकून हाणला, बेताळाला थटला, गावात कुत्र्याला लागला, कुत्रा मेला, पण लाडू फुटला नाही.
ह्याच्या बायकोची ओढणी भर लाडू.
वाळून गेलेलं होतं डब्यात ठेवलेलं.
आला का पुढचं सांग रे.
तेवढ्यात बायकून आणली एक चपाती,
चपाती लाडू
दुमती करून, दुमती केलेली अशी एकच होते चपाती दुमती केलेली, आणि कडेला शेपूची भाजी.
एकच होती का? आईला दुसरं
आता माझ्या ध्यानात आलं. ही वर्णन काय करतोय माझ्या ध्यानात आलं. दोन तिकीट.
तुझ्या काय ध्यानात येते रे?
हा लाडू दाबला, चपाती अशी केली, वरला पापड वर केला, आणि खाली बघतोय तर समधी भाजी गवतावानी दिसायला लागली. इकडे इकडे चारली, डोळ झाकून जावा झटका दिला,
तू कशाला ह्याच्या पाय धरला गेलता वय भाजी?
कोंबड्यासारखा चुटका झाला. मग आलो तर तुमची दोघाची गाठ.
आता पुन्हा घरला जाऊ नको माझ्या मित्रपणा भेटला.
आता शापूची भाजी खाऊ नको, दातात अडकल बर का तुझ्या.
मित्रांनो, झाल्या गेल्या गोष्टी, चला लगेचच जायचं, चला.
गावच्या तर तमाशा नाही काय. चला ताबडतोब.